उत्सव मंचरचा, राजा मार्केटचा.
सन दोन हजार पाच पासून मार्केटयार्ड मित्रमंडळाने उत्सवाच्या पहिल्या दिवसापासूनच भव्य हालते तसेच सामाजिक बांधिलकी जपणारे देखावे सादर करण्याची परंपरा अखंडितपणे जोपासली आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मार्केटयार्ड मित्रमंडळ मंचर आपल्यासाठी घेऊन आले आहेत आपल्या अमूल्य अशा परंपरेच्या ठेवणीतून
संस्कृतीचे सोनेरी धागे जपत सहज सोप्या जगण्याच्या जाणीवेवर प्रकाशझोत टाकणारा,
प्रत्येकाने पहावा, समजून घ्यावा असा हृदयस्पर्शी देखावा, वारसा संस्कृतीचा, जुन्या जीवनशैलीचा.
तेव्हा सर्व गणेश भक्तांनी बहुसंख्येने हा देखावा पाहण्यासाठी यावे ही नम्र विनंती.
आपले नम्र मार्केटयार्ड मित्रमंडळ मंचर.